हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शनिवार आणि आज आहे दत्त जयंती. तर तुम्हाला सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही सगळ्यांचं आमचं आवरले आणि आम्हाला जायचं आता दत्त जयंतीला. तर बघूया, सासूबाई पण तयार होऊन बसलेत, बघूया आपण. तर इकडे बघा कधीपासून तयार होऊन बसल्यात. कुठं चाललाय?
दत्त जयंतीला.
कधीच्या साडी घालून नेसून आवरून बसल्यात. एक तास झालं तर मलाच खवळत होत्या, ओरडत होत्या की तुझं उरकतच नाही, लय वेळ लावती तू, उरकतच नाही. मी कधीपासून उरकून बसली. तर तुम्हाला काहीच काम नाही, तुम्ही उरकून बसला लवकर.
होय तर.
मग माझ्या मागं किती कामं होती, गवत आणलं सकाळपासून 2-3 वेळा.
मग दिवसभर करीत होते की काय, तेवढं पण काम नको होय तुला.
मग 2-3 वेळेस गवत आणलं आणि दोन वेळेस गवत आणलं, 3 वेळे नाही पण 2 वेळेस ते आलं एकदाच माझ्या तोंडात, पण 2 वेळा गवत आणलं.
तीन वेळेस खाल्लं का काय, चार वेळेस?
इकडे बघा वाडं एकदा आणलं, गवत एकदा आणलं. आणि आम्हाला भरपूर असं लांब जावं लागतं गवत आणायला, लोकांच्या शेतात जावं लागतं. आपल्याला काय शेत आहे का? लोकांच्या शेतात जावं लागतं का नाही जावं लागतं?
हो.
मग आणि इकडे बघा वाडं सुद्धा आणले मी शिळीसाठी. तर इकडे झाडून वगैरे सगळं तसंच कामं होती, तर सगळे पटपट आवरून घेतले. आणि दिवस तर इतका पटापटा जातो ना, इतका
बेसनवर झाकते आता कागद.
फास्ट जातो ना, तर काय काम पण उरकत नाही ती. तर इकडे 2-4 दळणं होती, पण यांनी दळून दळली सगळी. तर आज ह्यांनी पण लवकर आलेत. आम्हाला सगळ्यांना जायचं दत्ताला. तर माऊली बाळ गेले आजोबाबरोबर, रानात गेले त्यांच्याबरोबर. तर आज त्याला सुट्टी आहे शनिवार, तर आता ती पण येणार आहे. तर इकडे अक्षताचं चाललंय आवरायचं. इकडे आजी तयार होऊन बसली. आता तुम्हाला काहीच काम नाही, तुम्ही सगळ्यांच्या आधी तयार होऊन बसली, सगळ्यांच्या आधी उरकून बसलाय.
तेवढं मला पण
तुम्हाला किती वेळ झाला तुम्ही उरकून बसलाय बरं?
उरका उरका 6:30 झाले.
नाही का, मलाच खवळायला लागले, 6:30 झाल्यात. तर माझं अजून काहीच आवरलं नसतं तेव्हापासून आत्या इथं खुर्ची टाकून निवांत बसली. तुझं कधी उरकायचं तेव्हा उरक, मी तर उरकून बसले म्हणून. चला तर मग आम्ही चाललोय आता दत्त जयंतीला आणि
पाठी आण.
बघूया. तर व्हिडिओ तर शूट करता आला तर नक्कीच करल, तर नाही तर मग शूट करता नाही आला तर नाही, पण करता आला तर नक्की शूट करल. चला मग जाऊया.
आलो एकदाच दत्ताला, पण काय खरंच खूप उशीर झाला होता. सासूबाई म्हणत होत्या तसंच झालं. तर फुलं वगैरे काही सापडली नाहीत आम्हाला. आम्ही याच्या अगोदरच फुलं पडलेली. तर खरंच खूप मोठा फास झाला. तर खूपच वाईट वाटलं. तर मग वाटलं लवकर आलास तर बरं झालं असतं. आणि सासूबाई म्हणत होत्या खरंच लवकर चल लवकर चल, तेच झालं. तर इकडं खूप छान असं डेकोरेशन केलेलं, तर एकदम मन असं प्रसन्न वाटलं. तर इकडं खूप छान असं इकडंसुद्धा. आणि इकडं बायकांचं चाललं होतं पाळणा म्हणायचं. आणि इकडं पुरुषांच्या भरपूर अशा पंगत बसलेली. तर आम्हाला दर्शनासाठी बायकांनी येऊन देत नव्हते, तरी पण मी चला म्हणलं दर्शन घेतल्याशिवाय जायलाच नको. तर तेवढ्या सुद्धा का आम्ही दर्शन घेतलं. चला म्हणलं आता दर्शन घेतल्याशिवाय जायचंच नाही. तर इकडं बघा माऊलीची.